नमस्कार मंडळी, तर आज बनवूया ज्वारीची पौष्टिक इडली. एरवी आपण तांदळाची इडली नेहमीच बनवतो, आज काहीतरी नवीन पदार्थ, तो म्हणजे ज्वारीचा, म्हणजेच ग्लुटेन फ्री. तर अशी पौष्टिक, जाळीदार, लुसलुशीत मऊ इडली जर तुम्हाला बनवायची असेल तर त्यासाठी फक्त संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा आणि अशा छान छान recipe नेहमीच बघायच्या असतील तर आर आर cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्वारीची इडली बनवण्यासाठी इथं वाटी भरून ज्वारी मी घेतलेली आहे. तुम्हाला ज्या मापाने किंवा जेवढ्या प्रमाणात इडली बनवायची आहे त्या मापासाठी एखादं भांडं किंवा अशा प्रकारे वाटी फिक्स करून घ्या. ज्वारी स्वच्छ निवडलेली आहे, आता स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे यातली जी माती आहे ती निघून जाते. तर दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण याला आता भिजत घालणार आहोत. तर त्यासाठी मी पाणी घातलेलं आहे, भरपूरसं पाणी घाला म्हणजे ज्वारी व्यवस्थित संपूर्ण यात डीप झाली पाहिजे. आता सहा तासानंतर आपण हे चेक करू. आता दुसरे जे आपल्याला पदार्थ लागणार आहे म्हणजे धान्य, ते तुम्ही बघू शकता. इथं मी घेतली आहे उडदाची डाळ, तर ही पाऊण वाटी डाळ आहे. या ठिकाणी तुम्हाला साल असलेली डाळ जर वापरायची असेल तरी चालेल. आता त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. ज्या तांदूळाचा भात मोकळा येतो असा तांदूळ तुम्ही निवडावा. अर्धी वाटी हा तांदूळ आहे. तांदूळ देखील मी डाळसोबतच भिजत घालणार आहे. सोबत पाव चमचा आपण मेथीचे दाणे वापरूया, म्हणजे छानपैकी ही फर्मंट होते. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स केल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपण पुन्हा पाणी टाकू, म्हणजे भिजत घालू. तर जवळपास आपल्याला हे सहा ते आठ तास भिजले तरी चालेल. तर आपण ज्वारीसोबतच आता याचा पुढे वापर करूया. तर आता झाकण ठेवायचं आणि जसे सहा तास होतील तेव्हा आपण हे चेक करूया. तर मंडळी लक्षात येतं की सहा तासानंतर ज्वारी ही अशा प्रकारे दिसते, म्हणजे ती फुगलेली नसते पण बऱ्यापैकी सॉफ्टनेस यामध्ये आलेला असतो. आणि दुसरीकडे आपण नेहमी इडली बनवतो त्याप्रमाणेच ही डाळ आणि तांदूळ छानपैकी फुलून आलेले असतात. आता पुढचा जो घटक आहे तो म्हणजे आपल्याला लागणार आहे पोहे. तर पोहे तुम्ही बघू शकता त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी घेतलेली आहे. जसे आपण कांदा पोहे भिजवतो त्याप्रमाणे आता हे पोहे आपण दहा मिनिटाकरता भिजत घालू. पोहे भिजतील तोपर्यंत आपल्याला डाळ, तांदूळ आणि ज्वारी वाटून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्या मिक्सर जारमध्ये आपण टाकूया ज्वारी. ज्वारी थोडी कडक असते, यासाठी मी सगळ्यात आधी ज्वारी टाकलेली आहे. थोडं पाणी घालून ज्वारी आपण वाटून घेऊ. तर मंडळी ज्वारी ही सगळ्यात आधी अशी जाडसर वाटली जाते. तर अशा जाडसर वाटणमध्ये आपण डाळ, तांदूळ आणि मेथ्याच्या भिजत घातल्या आहेत त्या थोड्या थोड्या मिक्स करत जायच्या, म्हणजे जे वाटण येईल ते अगदी इडलीच्या वाटणप्रमाणे आपल्याला मिळेल. तर आता हे अर्धवट वाटलेली ज्वारी त्यामध्ये मी डाळ तांदूळ थोड्या प्रमाणात घातलेले आहे आणि पुन्हा थोडं पाणी टाकून हे आपण वाटून घेऊ. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त हे वाटण तयार झालेलं आहे. जसं इडलीचं असतं त्याप्रमाणेच अगदी प्लेन नको, थोडं रवाळ हवं, म्हणजे इडलीचं जे टेक्स्चर आहे ते छान येतं, इडलीला छान जाळी पडते. तर याच पद्धतीने आपण सगळं वाटण तयार करून घेऊ.
तर ही पहिली बॅच आपली वाटून झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला पुढच्या बॅच वाटायच्या आहे. तर जेव्हा आपण शेवटची बॅच वाटतो तेव्हा हे पोहे छान भिजलेले असतात. हे पोहे आपण आता शेवटच्या बॅचमध्ये टाकू आणि संपूर्ण बॅटर तयार करून घेऊ. तर पोहे टाकल्यानंतर थोडं पाणी अवश्य मिक्स करा, कारण पोह्यांमुळे मिक्सरमध्ये वाटताना घट्टपणा येतो आणि मिक्सर खराब होऊ नये यासाठी थोडंसं पाणी घालतच ही शेवटची बॅच तुम्ही वाटून घ्या. तर मंडळी, तुमच्या मनात प्रश्न आला असेल की आपण ज्वारीच्या इडलीमध्ये पोहे का घालत आहोत. तुम्ही ज्वारीची इडली बनवा, कोणत्याही प्रकारची इडली बनवा, त्यामध्ये जर पोहे घातले तर इडलीला छान जाळी येते, मऊ लुसलुशीत इडली बनते. तर नक्कीच कोणत्याही प्रकारची इडली बनवताना पोहे नक्की घाला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता बॅटरची जी लेअर आहे ती अगदी खालपर्यंत आहे, म्हणजे वर खूप जागा ठेवली आहे, कारण बॅटर हे छान फुलतं, फर्मंट झाल्यानंतर वरपर्यंत हे मिश्रण येतं. तर असं खोल मोठं भांडं तुम्ही निवडा. आता जसं ओव्हरनाईट मी हे फर्मंट करायला ठेवलं होतं, म्हणजे बारा तासानंतर मी हे चेक करत आहे, तर तुम्ही त्याची लेअर बघा किती वरपर्यंत हे फुलून आलेलं आहे बॅटर आणि मस्तपैकी छान असं हे फर्मंट झालेलं आहे. अगदी लुसलुशीत आपल्या इडल्या बनणार शंभर टक्के. आता हे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि जसे एरवी आपण इडल्या बनवतो बस त्याच पद्धतीने आपल्याला ह्या इडल्या बनवून घ्यायच्या आहे. तर पुढे इडली ट्रेला व्यवस्थित तेलाने मी ग्रीस करून घेतलेलं आहे आणि बॅटर आपण टाकून घेऊ. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता एवढ्या साहित्यामध्ये किती इडल्या बनतात, तर मी आता माझ्याकडे दोन पात्र आहेत इडलीचे. पहिल्या पात्रामध्ये हे बॅटर घालून झालेलं आहे आणि ते आपण स्टीम करायला ठेवूया. तर जवळपास नेहमी आपण इडली बनवतो तशाच पद्धतीने पाणी गरम झालेलं आहे, इडलीचं आपण स्टँड अरेंज करू आणि पंधरा मिनटं छानपैकी याला स्टीम होऊ देऊ, म्हणजे वाफवून घेऊ. आणि जसं या पात्रातील इडल्या आता व्यवस्थित स्टीम होतील तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवर मी दुसरं पात्र देखील ठेवणार आहे, म्हणजे आपलं काम अगदी भराभर होईल. तर साधारण पंधरा मिनिटांनंतर आपण ही इडली चेक करूया, तोपर्यंत चटपटीत चटणी तयार होतेच. तर इथे एक मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये मी सुरुवातीला भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे. त्याच वाटीच्या मापाने आपण घेऊ फुटाण्याची डाळ, म्हणजे भाजलेली असते त्या कारणाने भाजण्याची आवश्यकता नाही. तर तेवढेच शेंगदाणे जेवढी आपण डाळ घेतली आहे, नंतर तेवढंच आपण खोबरं घेऊया, म्हणजेच ओलं नारळ घेतलेलं आहे. या ठिकाणी सुकं नारळ देखील चालेल. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार, जसं तुम्ही तिखट खात असाल त्यानुसार मिरच्या घालायच्या. आणि या ठिकाणी जर तुम्हाला लिंबू, चिंच किंवा दही घालायचं असेल तर चालेल, पण इथं मी फक्त अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मीठ घातलाय, पाणी टाकलंय आणि ही चटणी व्यवस्थित अशी वाटून घ्यायची आहे. बस झाली आपली झणझणीत चटपटीत चटणी तयार.
तर या चटणीला अजूनच स्वादिष्ट आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा मोहरी आणि थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पानं. आता हा गरमागरम तडका आपण या चटणीवर टाकायचा, म्हणजे चटणी अतिशय भन्नाट बनते. तर चटणी ही थोडी जास्त प्रमाणातच मी बनवलेली आहे, कारण आपल्या ज्या इडल्या आहेत त्या देखील भरपूर अशा या साहित्यामध्ये बनतात. तर दुसरीकडे पंधरा मिनटं देखील झालेली आहे. तर आपल्या या पहिल्या इडली पात्रातील इडल्या तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी फुलून आलेल्या आहेत. अगदी परफेक्ट इडली झालेली आहे. आता थोडं आपण गार होऊ देऊ आणि भराभर या इडल्या काढून घेऊ. तर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इडल्या किती मस्त निघत आहे आणि छानपैकी जाळी यावर पडलेली आहे. अगदी आपण तांदळाची इडली बनवतो तशाच प्रकारे ही इडली दिसायला दिसत आहे. रंगही छान सुरेख आलेला आहे आणि यासोबत अशी चटपटीत चटणी. तर हा गरमागरम आपला healthy breakfast तयार झालेला आहे. आणि सोबतच दुसऱ्या पात्रात ठेवलेल्या इडल्या तुम्ही बघू शकताय, त्या देखील अगदी सुरेख निघाल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या साहित्यामध्ये टोटल सदतीस इडल्या तयार होतात, म्हणजेच थर्टी सेवन या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी अगदी लुसलुशीत, मऊ, सॉफ्ट आणि स्पंजी ही इडली आहे आणि अतिशय पौष्टिक. नक्की तुम्ही ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आणि अशा छान छान recipe जर तुम्हाला नेहमी बघण्याची इच्छा असेल तर आर आर cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या अशा छान नवीन हेल्दी टेस्टी इन्स्टंट recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.